पहिल्यांदा जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध आणि त्यानंतर नाणार रिफायनरी विरोधातील बंडामुळे आमदार राजन साळवी हे जगाच्या नकाशावर पोहोचले. आमदार राजन साळवी हे सलग तिसऱ्यांदा राजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या दोन वर्षाच्या कालावधीत साळवी यांनी आपल्या मतदारसंघात नक्की कोणकोणती विकास कामं केली हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांच्या रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
साहेबांना मच्छीमारांचा प्रश्न सांगितल्यानंतर साहेब तात्काळ मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात म्हणजे हालचाली करतात व लोकांना म्हणजे सहानुभूतीपूर्वक म्हणजे लोकांना हे होऊन होईल असं म्हणजे आश्वासन देतात व पुढे त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतात. आणखी त्यांना जर मार्क द्यायचे झाले तर कमीत कमी त्यांना माझ्या मते तरी नऊ मार्क नऊ मार्क त्यांना भेटला पाहिजे.
आमदार साहेबांबद्दल बोलायचं झालं तर आमदार साहेबांच्या प्रयत्नातील तीन कोटीचा रस्ता आम्हाला मंजूर झाला. पंधरा दिवसापूर्वी त्याचं उद्घाटनही झालं आणि आता कामही छान पद्धतीने चालू आहे. तसेच आमदार साहेबांनी आम्हाला पंचवीस लाखाचा बेतके रस्ता दिला, म्हणून मी त्यांना दहापैकी नऊ गुण देईन.
अत्यंत दांडगा लोकसंपर्क आणि रुग्णांना तत्परतेने सेवा देणारे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना दहापैकी दहा गुण देतो.
या संबंध मतदारसंघामध्ये फिरत असताना एक उत्तम कुशल संघटक म्हणून त्यांची ख्याती आहे. त्याचबरोबर कामाचा आवक आणि कामामध्ये असणारी जी ताकद आहे एखादं काम उरकून घेण्याची, ती राजन साळवी यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाकडनं शिकण्यासारखे हे आहे. त्यांना दहापैकी दहा गुण हे इथे दिलं तर वावगं ठरणार आहे.
आमच्या गावातील काही महिलांचे प्रश्न असतील, गावातील प्रश्न असतील, रस्ते अस अद्याप काही सुधारणा झालेली नाही, परंतु त्यांनी आता ती सुधारणा करावी अशी मी त्यांना विनंती करते. मी त्यांना दहापैकी चार गुण देऊ इच्छिते.
राजापूरच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते आठ पूर्णांक सहा गुण.